पण मागच्या पाच वर्षामध्ये काय विकास व्हायला पाहिजे होता आणि काय केला विद्यमान आमदारांनी?
काहीच केला नाही, भेट सुद्धा दिली नाही. नवघरे म्हणजे मा कसा आहे अजून माहिती झालं नाही. फक्त एकदा आम्ही पाहिला, फक्त प्रचार करतात.
जयप्रकाश दांडेगावकर तुमच्या काळातले सुद्धा आता पुन्हा उभं राहायचा प्रयत्न करतायत, काय होईल बरं?
हो, काय नाही, ते ते तर पुन्हा त्याच्यापेक्षा भारी आहेत. काही नाही त्याच्याकडे, ते आम्हाला काही करू शकत नाहीत.
अच्छा,
ते तिकडे काय करीत असतील पण आमच्या इकडे काय करीत
विद्यमान आमदारांनी काही केलं नाही तुमच्या गावात?
आता हे पडलेल्या झाडाचा पाला मोपटायचं मोपायचं काम नसतंय. जे आपल्याला काय उगवायचं आपण याच्याकडे पाहायचं. हा? आपलं म्हणणं एवढंच आहे की राजू भैया चापके नंबर एकचा माणूस आहे आणि आमच्या इकडे पूर्ण लोकांची पण भावना अशी.
भावना आहे.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभेच्या निवडणुका या दोन महिन्यावर आहेत आणि मी सध्या आहे वसमत विधानसभेमध्ये. वसमत विधानसभेतील उकळी जे सर्कल आहे, या उकळी सर्कल अंतर्गत एकूण अठरा गावं येतात आणि या एकूणच या गावामध्ये काय विकास झालाय, विद्यमान आमदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये काय विकास केलाय हे आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अ, या येळीगावचे सर्व नागरिक आहेत. अ, दादा, विद्यमान आमदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये काय विकास केलाय आणि आपण तर पाहतच आहोत आता की जयप्रकाश दांडेगावकर हे तुतारीकडून आहेत आणि अ, विद्यमान अ, आमदार जे आहेत ते राष्ट्रवादीकडून आणि राजू चापके देखील मैदानात आहेत. कशी अ, लढत तर तुम्हाला संभाव्य लढत तर माहीतच आहे, ऐनवेळी काय होईल माहीत नाही, पण विकास काय झाला गेल्या पाच वर्षामध्ये?
आपल्या गावामध्ये काहीच नाही. आपले जे रनिंग आमदार आहेत आता राजूभैया नवघरे, त्यांनी आम्हाला काही कधी भेट बी दिली नाही, काहीच नाही. आपल्या गावात आले बी नाही आणि कुठला का. आणि आम्हाला राजू चापके भैयाचा विषय आमची त्याच्यात काही परिचय बी नव्हता त्यावेळेस. आमची मुलाखत झाली रेस्ट हाऊसमध्ये, आम्ही ओळख पण नव्हती, काहीच नाही. पण भैयाला मी थोडं म्हणलं की भैया आपल्याला असं अशी मदत लागते की आम्हाला गावाचा विकास नाही, काही नाही, आम्हाला कामा पाहिजेत. एका शब्दावर राजू भैयानं आपल्याला सिमेंट रोड दिले, पांधन रस्ते दिले वेळोवेळी. आणि कुठल्या हॉस्पिटलची मदत असो, कुठे राजकीय क्षेत्रात कुठली मदत लागली तर वेळोवेळी फोन केला की राजूभैया स्वतः हजर, राजूदादा चापके कधी बी वेळोवेळी. आणि आमच्या शाळेमध्ये आज आम्हाला बसायची अशी मुलाला परिस्थिती अशी बिकट होती की शाळेला मग भैयाला बोललो मी की मला शाळेसाठी काही निधी लागते, म्हणले होऊन जाईल. आणि पंधरा दिवसात मंजूर केला निधी, दहा लाख रुपये आपल्या शाळेसाठी.
वर्ग खोल्याचं काम झाले का?
हो.
किती वर्ग खोल्या मंजूर?
चार वर्ग खोल्या समजा खाली स्टाईल फडशी गट्टू हे समजा राजू भैयानं नुसतं एका शब्दावर दिलं आपल्याला.
बर.
आणि रनिंग आमदार साहेब ते आपले जे ते राजू भैया, त्याने आम्हाला आतापर्यंत भेट पण दिली नाही.
अच्छा.
आणि आपल्या आता उखळी सर्कलमध्ये विकासच नाही, कुठ आपल्या गावातच नाही पण आपल्या उखळी सर्कलमध्ये पण नाही विकास. हा, कार्यकर्ते मोठाले झाले पण त्यांचे जे कार्यकर्ते आहेत भरपूर मोठाले, खूप कमवलं ते त्याच्या परीने कसं कमवलं ते.
हा.
ते आपल्याला माहीत नाही, पण कार्यकर्ते मोठे झाले. पण आम जनता जे त्याच्या मागं असं खंबीरपणे उभे राहते, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्या पाठीमागं आम्ही उभे राहिलो तर आमचा विश्वासघात झाला. आज आता आम्ही राजूभैया चापके अपक्ष जरी उभे राहिले तरी आम्ही त्याच्या पाठीमागं ठामपणे उभे राहणार आहेत. तिकीट भेटलं तरी उभे राहणार आम्ही. आणि आम्हाला नेतृत्व राजूभैया चापकेचं नंबर एक वाटलं. आम्ही समजा आपले येळी जेवढे बी नागरिक आहेत टोटल राजूभैया चापके यांच्या पाठीमागं आम्ही उभे राहणार आहेत.
नक्कीच आपण पाहू शकतो अ, अजून आपल्याजवळ आजोबा आहेत. दादा, काका, वय खूप झाले तुमचं, आमदार पाहिले असताल, पण मागच्या पाच वर्षामध्ये काय विकास व्हायला पाहिजे होता आणि काय केलाय विद्यमान आमदारांनी?
काहीच केला नाही, भेट सुद्धा दिली नाही.
हा.
नवघरे म्हणजे मा कसा आहे अजून माहिती झालं नाही. फक्त एकदा आम्ही पाहिला फक्त प्रचार करताना, त्याच्या बाद पुन्हा नाही पाहण्यात आला.
बर बरं, गावातले रस्ते वगैरे काही झालेत का तुमच्या?
रस्ते तर केलेत, पण आता हे दुसरी कुणच झाले.
अच्छा.
हो, त्याच्या नऊ चापके कोण झाले, आता याच्याकून नाही.
हा.
नऊ घरे कोण झाले नाही, मागले आमदार झाले, त्याच्याकूनही काही झालं नाही.
बरं, आता जयप्रकाश दांडेगावकर तुमच्या काळातले सुद्धा आता पुन्हा उभं राहायचा प्रयत्न करतायत, काय होईल बरं?
हो, काय नाही, ते ते तर पुन्हा त्याच्यापेक्षा भारी आहेत.
हा.
काही नाही त्याच्याकडे, ते आम्हाला काही करू शकत नाहीत.
अच्छा.
ते तिकडे काय करीत असतील पण आमच्या इकडे काही करीत नाही.
बर, विजेचा प्रश्न आहे शेतकऱ्याला, शेतात वीज लागते, काय हाल होतात बरं शेतकऱ्याचे? र- र-
भरपूर हाल होतात, रात्रंदिवस लाईट नसते, काय नसते, फोन करून परेशान असतात लोक. तर ते राजू भैया चापक्याचं आपल्याला एकच म्हणणं आहे की ते माणूस शेतकऱ्याचा कैवारी असल्यामुळं आम्ही त्याला शंभर टक्के आम्ही आमची कोशिश करून त्याला आम्ही विजेता करू.
विद्यमान आमदारांनी काही केलं नाही तुमच्या गावात?
आता हे पडलेल्या झाडाचा पाला मोपतायचं मोपायचं काम नसते, जे आपल्याला काय उगवायचं आपण याच्याकडे पाहायचं. हा? आपलं म्हणणं एवढंच आहे की राजू भैया चापके नंबर एकचा माणूस आहे आणि आमच्या इकडे पूर्ण लोकांची पण भावना अशी आहे.
भावना आहे.
अं, का काका काय काय बरं आज आपल्यासोबत शेतातला विजेचा प्रश्न महत्वाचा आहे. अं, काय म्हणजे राजू चापके यांच्या मार्फत डेपो डेपो भेटले असं कळतंय.
आम्हाला विजेचा ज्यावेळेस आम्हाला अडचण आली, आमचा डिपो सतत दिवस कधी बी गेला की आम्ही पहिले दादाच फोन करायचो, दादा आज आम्हाला डिपो लागते, एका घंट्यामध्ये उपलब्ध. आम्ही म्हणले जा डिपो टाका आणि दुसरा डिपो घेऊन या, थांबायची गरज नाही. आमच्या अगोदर तिथं माणसं रेडी, फोन लावून की आम्ही गेलो की डिपो ते टाकून द्यायचे, आम्ही घेऊन यायचो.
बरं, काय काय शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, गावात काय कामं झालेत, आता कोणाला पसंती देणार आहात तुम्ही?
शेत शेतकऱ्याची प्रश्न एकच आहे की एकही आम्हाला आमदार इतकी ब- पाऊस झाला, इतके शेतीत एकाने एकाने आमदाराने आम्हाला भेट दिली नाही.
कोणीच भेट दिली नाही.
काय परिस्थिती आहे त्या ग- जनावरांची, कोठ्याची, काही रस्त्याची, खरडू खरडू गेल्याचे, एकही आला नाही आम्हाला भागात.
विद्यमान आमदार तुमच्या गावात सुद्धा आले नाही?
कोणीच आलं नाही, कोणीच. सत्तावीस खेड्याला कोणीच आलं नाही.
दादा आलते ना, चापके आलते, दादा राजू चापके आलते, भेट देऊन गेले. म्हणले काय मदत लागली वेळोवेळी तर आम्हाला ते ना पाच क्विंटल धान्य दिलं.
आणि म्हणले कोणाला जे गोरगरीब आहे त्याला वाटा.
बरं, कसं पाहता, कोणतंही पद नसताना इतका विकास?
नाही नाही, अजिबात. आम्ही नेतृत्व आज मला सांगा ना, त्याच्याकडे कुठलं पद बी नाही, तरी पण आज आज गोरगरिबासाठी दा- राजू चापके दादा उभे राहतात खंबीरपणे. आज आम्हाला गर्व आहे की आप युवा नेता आपला आणि आपसा आपला विधान वसमत विधानसभेला आपला हा आमदार पाहिजे आणि आम्ही शंभर टक्के राजूभाई चापकेच्या पाठीमागे राहणार आणि आमदारच करून दाखवता येईल.
अं, बरं, विषय असा आहे की आता विद्यमान आमदार हे राष्ट्रवादीकडे आहेत आणि युतीमध्ये जागा जर राष्ट्रवादीला गेली तर अं, राजू चापके जे आहेत ते अपक्ष सुद्धा उभं राहू शकतात.
राहू द्या ना, अपक्ष जरी उभे राहतील तर आम्ही त्याच्या पाठीमागे उभे आहेत ना. आम्हाला पक्षाचं काही घेणं देणं नाही, फक्त माणूस आम्हाला नवा नवा चेहरा पाहिजे आणि काम करणारा नेता पाहिजे.
न- नवा पर्याय पाहिजे का तो?
आम्हाला घरी बसणारा नेता नकोय.
नक्कीच आपण पाहू शकतो हे उकळी सर्कल आहे आणि या उकळी सर्कल मध्ये अठरा गावं येतात आणि हेळी गावामध्ये आपण सध्या आहोत. बरं, काय अं, आता तू शाळा शाळेत जातोस, क- कशी अवस्था होती शाळेची आणि आता काय अवस्था आहे? वर्ग खोल्या वगैरे मिळाल्यात?
येस, खोल्या मिळाल्या.
हा.
संतोष दादा बांगर सारख्या राजूभाई चापके पण व्हायला पाहिजे.
राईट.
बर, आता आपण पाहू शकतो की लहान लेकरू आहे पण अं, संतोष बांगर यांच्यासारखा नेता हा राजू चापके झाला पाहिजे अशा प्रतिक्रिया इथल्या येताना पाहायला मिळतात. अं, तेव्हा हे उगळी सर्कल आहे आणि या उगळी सर- सर्कल अंतर्गत अठरा गावं येतात आणि या येळी गावामध्ये आपण आहोत आणि विद्यमान आमदार राजू नवघरे जे आहेत त्या गावात फिरकले देखील नाहीत अशा प्रतिक्रिया अं, इथल्या गावकऱ्यांच्या आपल्याला येताना पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.